सत्याऐंशी या संख्येच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? म्हणजे सत्याऐंशी या संख्येला आपण कोणकोणत्या संख्येने निशेष भागू शकतो, बाकी शून्य शून्य येते म्हणजे ते त्याचे विभाजक. मग सत्याऐंशीचे विभाजक पहिला म्हणजे एक या संख्येने आपण त्याला भागू शकतो, निशेष भाग जातो. त्यानंतर दुसरा दोनने आपण भागू शकत नाही, कारण सत्याऐंशीची बेरीज येत नाही, त्याला दोनने निशेष भाग जाणार नाही, एक उरणार. तीनची कसोटी तुम्हाला माहीत आहे, अंकांच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला तीनने भाग जातो. सत्याऐंशीची बेरीज किती ना आठ आणि सात पंधरा, पंधराला तीनने भाग जातो, म्हणजे याही संख्येला तीनने भाग जाणार. नंतर एकोणतीस एके एकोणतीस, एकोणतीस दोन अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी आणि सत्याऐंशी एके सत्याऐंशी. बाकी कुठच्या पाढ्यामध्ये ही संख्या येत नाही. या चारही अंकांची आपण काय करायची आहे, बेरीज करायची आहे. विभाजकांची बेरीज विचारली आहे, मग आता बेरीज करूया. एक आणि तीन चार, चार आणि नऊ तेरा, तेरा आणि सात वीस, वीसशी शून्य, हातचे दोन, दोन आणि आठ दहा, दहा आणि दोन बारा, यांची बेरीज झाली एकशे वीस. सत्याऐंशीचे विभाजक एक, तीन, एकोणतीस आणि सत्याऐंशी या सर्व अंकांची बेरीज केली, एकशे वीस आली. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर.